महिला दिन व छोटू भय्या यांच्या वाढदिवसानिमित्त धनेगावात विविध कार्यक्रम. बचत गटांना पिशव्या बनविण्यासाठी लागणाऱ्या कपड्याचे मोफत वाटप. धनेगावाच्या आदर्श महिलांचा झाला सत्कार. भारतीय जनता पार्टी धनेगाव व सक्सेस अकॅडमी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने देवणी तालुक्यातील धनेगाव येथे जागतिक महिला दिन व भाजपा युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी महिला बचत गटांना मार्गदर्शन करण्यात आले व स्वयंरोजगारासाठी लागणारा कच्चा माल उपलब्ध करून देण्यात आला.
त्यांची खूप मोठ्या लेवलवरती डेव्हलपमेंट होती, पण रोजच करावा लागतो. हा अट्टहास आहे 21 दिवस. आणि तुम्ही करून बघा, ह्याच्या पुढची जर काही स्टेप तुम्हाला हवी असेल तर मी तुम्हाला नंतर सांगेन, पण सुरुवात होतो तुम्ही तुमच्यापासून, तुमच्या आरोग्यापासून, तुमच्या एकत्र येण्यापासून, तुम्हाला काय आवडतं ह्या गोष्टी करण्यापासून करा. फार बोर केलं ना, म्हणजे मी तुम्हाला त्रास दिला का असं मला विचारायचं. त्रास दिला ना, म्हणजे इतक्या वेळ तुम्हाला बसून ठेवलं दाखवलं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच कुमार पाटील होते, तर प्रमुख पाहुणे तथा मार्गदर्शक पुणे येथील सक्सेस अकॅडमीच्या संचालिका डॉक्टर सोनिया सावंत, उद्योजक निलेश तांबे, जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील, पंचायत समिती सदस्या चित्रकला बिरादार, माजी उपसभापती तुकाराम पाटील, रामलिंग शेरे, जाकीर भाई, प्रशांत पाटील दौनहिप्परगेकर, महेश सज्जन शेट्टे, सरपंच त्र्यंबक सूर्यवंशी, माधव बिरादार, सुधीर भोसले, नरसिंग बिरादार आदींची प्रमुख उपस्थिती होती.
पैसे आले पाहिजे आणि खऱ्या अर्थानं सुखी आणि समाधान कुटुंब कोणतं असतं? ज्याच्या घरामध्ये लक्ष्मी वास करत असते. लक्ष्मी दोन प्रकारच्या असतात. एक आपला पती आपल्या पत्नीला लक्ष्मी मानत असतो आणि दुसरी लक्ष्मी पैशाच्या स्वरूपात आपल्या घरात येत असते. आणि पैसा आणि पत्नीचं प्रेम ज्या घरात येतं त्या घरात सुख आणि समृद्धी राहते. म्हणून या बचत गटाच्या माध्यमातून आपणही आपल्या कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी व्हावं. या ज्या तीन महिला इथं स्वागत झालं त्यांनी त्यांच्या कष्टानं, त्यांच्या आयुष्याच्या सार्थकतेनं आपल्या मुलाबाळाचं कल्याण त्यांनी पाहिलेलं आहे. इथं बसलेल्या सगळ्या महिलांना माझी विनंती आहे की आपण आपल्या संसारासाठी तर सगळेच करतात, पण मुलांच्या, बाळांच्या आणि त्या पोरांच्या भविष्यासाठी आपण काम करावं. कारण जगात पैसा खुदा नहीं लेकिन खुदा से कम नहीं. कारण जगात सगळीच कामं पैशावर होत नसतात, पण जगातली सगळीच कामं पैशाशिवायही होत नसतात. कारण ज्यांच्याकडे पैसा कमवण्याची ऐपत आलेली असते त्यांना समाजात वेगळ्या दृष्टीनं पाहिलं जातं. पण तो पैसा आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, आपल्या पुढच्या पोरांच्या भविष्यासाठी आपण या योजनेच्या माध्यमातून आपण आपल्या कुटुंबाला जर खऱ्या अर्थाने दिला तर ते खरंच सार्थक होणार आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं अतिशय चांगला उपक्रम आपण घेतलेला आहे. खरं म्हणजे वाढदिवसाला बॅनरबाजी, मोठे मोठे केक कापणं किंवा नेत्यांच्या वाढदिवसाला वायफळ खर्च करण्यापेक्षा हा खर्च करत असताना आपल्या माध्यमातून चार महिलांच्या घरी पैसे येतात, ते खऱ्या अर्थानं त्या वाढदिवसाचं खरं स्वरूप आणि त्या वाढदिवसाची खरी आपल्याला शुभेच्छा ठरणार आहे. या निमित्तानं आपल्या सर्व स्त्री शक्तीला परत एकदा या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या भूमीमध्ये स्त्री शक्तीची ताकद खूप मोठी आहे. कारण जिथं स्त्री एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत असते, जगातली कुठलीही ताकद स्त्रीला हरू शकत नाही. कारण याच भूमीमध्ये सम्राट अशोक एका स्त्रीने निर्माण केला, याच भूमीमध्ये छत्रपती शिवाजी राजेही या स्त्रीने निर्माण केले, याच भूमीमध्ये आपल्या देशाला सक्षम नेतृत्व देण्याची कास याच भूमी मायेच्या भूमी पोटातून जन्माला येते. खऱ्या अर्थानं महिला जर सक्षम झाल्या तर ते गाव समृद्ध होतं आणि गाव समृद्ध झाल्यानंतर त्या गावामध्ये आनंदाचं वातावरण असतं. या निमित्तानं महिला दिन काल झाला 8 मार्चला, आपल्या सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि सक्सेसच्या सोनिया सावंत अतिशय आपण चांगला उपक्रम या माध्यमातून आपण घेतला. आपलंही आम्ही देवणी तालुक्याच्या वतीने आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. आमच्या सर्व मित्रपरिवारांचं, युवकांचं या कार्यक्रमाच्या निवेदनात आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी महिला बचत गटांना व गरजू महिलांना स्वयंरोजगार निर्मिती करण्यासाठी भांडवल म्हणून कच्चा माल म्हणजेच फॅब्रिक कापड मोफत वाटप करण्यात आले. लाभार्थी महिलांनी त्या कपड्याच्या पिशव्या तयार करून संबंधित कंपनीस विक्री करावे, यातून महिलांना रोजगार मिळणार आहे.
हम चले नहीं करते थे हमसे भूल कर दी कोई भूल होना, मन का विश्वास कमजोर होना, दूर ज्ञान के हो अंधेरे.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी बाळासाहेब आपटे, अमर बिरादार, शंकर आपटे, अमित बिरादार आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन प्रणव बिरादार यांनी केले. यावेळी बचत गटाच्या महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
धनेगावच्या आदर्श महिलांचा झाला सत्कार. धनेगाव येथील पद्मिनबाई बिरादार यांनी अत्यंत बिकट परिस्थितीतून मुलास तहसीलदार पदावर पोहोचविले, तर शांताबाई बिजापुरे या महिलेने आयुष्यभर दगडफोड करून मुलास अभियंता केले, तर अनुसयाबाई सूर्यवंशी या महिलेने मोलमजुरी करून तिन्ही मुलांना शिक्षक बनविले. धनेगाव येथील या तिन्ही आदर्श महिलांचा सत्कार करण्यात आला. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.